हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला तुमची पचनसंस्था उत्तम राहण्यासाठी 10 टिप्स देणार आहे. जर तुमची पचनसंस्था मजबूत असेल तर तुम्हाला ऍसिडिटी, अपचन, गॅस यांच्यासारख्या समस्या होणार नाहीत. जेव्हा पण आपल्या पचनसंस्थेमध्ये बिघाड होतो तेव्हा एकतर डॉक्टरने दिलेली आपण औषधं खातो किंवा घरगुती उपाय करतो. डॉक्टरने दिलेल्या औषधांमुळे किंवा घरगुती उपायांमुळे आपल्याला तात्पुरतं बरं सुद्धा वाटतं, पण हे उपाय आपण आयुष्यभर तर करू शकत नाही ना. मग आपली पचनसंस्था मजबूत राहावी म्हणून आपण खबरदारी घेतली पाहिजे. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमची पचनसंस्था कधीही बिघडू नये म्हणून 10 टिप्स देणार आहे. जर तुमच्या छातीत जळजळ होत असेल, जर तुमच्या पोटात जळजळ होत असेल, जर तुम्हाला अपचन होत असेल, जर तुम्हाला गॅस होत असेल किंवा तुम्हाला ऍसिडिटी होत असेल तर तुम्ही मी दिलेल्या 10 टिप्स नक्की वापरून पहा. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमची पचनसंस्था मजबूत करायला तुम्हाला खूप मदत करणार आहे. मग माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे, जास्तीत जास्त फायबरयुक्त अन्न खा. तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ ॲड करा, कारण फायबर्स हे पचनसंस्था मजबूत ठेवण्यासाठी हिरोचा रोल प्ले करतात. फायबरयुक्त पदार्थ पोटातली घाण बाहेर फेकायला मदत करतात, त्यामुळे आपलं पोट साफ राहतं. म्हणून तुमच्या जेवणामध्ये जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ ॲड करा. आपल्याला भाजी, फले, डाळी, कडधान्ये यामधून मोठ्या प्रमाणात फायबर मिळतं, म्हणून यांना तुमच्या जेवणामध्ये नक्की सामील करून घ्या आणि समतोल आहार घेण्याचा प्रयत्न करा. समतोल आहारामुळे तुमचं पाचनतंत्र मजबूत बनेल. त्यानंतर दुसरं आहे च्युइंगम चावणे. तुम्हाला हा टिप जरा अतरंगी वाटेल, पण च्युइंगम चावणे आणि आपली पचनसंस्था यांचा जवळचा संबंध आहे. ज्यांना सारखी ऍसिडिटी होते, ज्यांच्या पोटात जळजळ होते, ज्यांच्या छातीत जळजळ होते, त्यांना च्युइंगम चावल्याने फार फायदा होतो. हा फायदा कसा होतो हे तुम्हाला मी समजून सांगते. जेव्हा तुम्ही च्युइंगम चावता तेव्हा तुमच्या तोंडामध्ये खूप लाल तयार होते. लाल ही ऍसिडला शांत करते, म्हणून ही लाल जेव्हा आपल्या पोटात जाते तेव्हा पोटातील जो ऍसिड आहे तो शांत होतो. तसेच लाल ही आपल्या अन्ननलिकेमध्ये होणाऱ्या त्रासाला सुद्धा कमी करते. म्हणून च्युइंगम चावल्यानंतर आपले जी छातीत होणारी जळजळ आहे ती थांबते, तसेच पोटात होणारी जळजळ सुद्धा थांबते. जर तुम्हाला जेवल्यानंतर ऍसिडिटीचा त्रास होत असेल तर तुम्ही एक शुगर फ्री च्युइंगम चावून पहा, नक्की तुमचा त्रास कमी होईल. तिसरा आहे कमी खा. कमी खा याचा अर्थ असा नाही की उपाशी राहा, कारण उपाशी राहणं सुद्धा तुमच्या पचन संस्थेसाठी चांगलं नाही. म्हणून तुम्ही एक मधला मार्ग काढा. तुम्ही जास्त पण खाऊ नका आणि कमी पण खाऊ नका. ज्यांना पोट फुगण्याची समस्या आहे, ज्यांच्या पोटात पीळ मारतं, अशांसाठी ही टीप खूप उपयोगी आहे. जर तुम्हाला भूक नसताना प्रमाणाबाहेर खायची सवय असेल तर त्याचा तुमच्या पचनसंस्थेवर वाईट परिणाम होतो.
जेव्हा आपण कमी खातो तेव्हा पचनसंस्थेवर प्रेशर येत नाही. पचनसंस्थेला टाइम मिळतं आपण खाल्लेलं अन्न पचवायला. आपली पचनसंस्था मजबूत ठेवण्यासाठी आपल्याला दिवसातून फक्त 3च वेळा जेवलं पाहिजे आणि आपल्याला जितकी भूक लागली असेल त्यापेक्षा थोडं कमी खाल्लं पाहिजे. आणि रात्रीचं जेवण हे 6-7 वाजताच केलं पाहिजे, त्यामुळे तुमची पचनसंस्था मजबूत राहील. त्यानंतर चौथा आहे, जास्त प्रमाणात पाणी प्या. आपल्या चांगल्या आरोग्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. जर तुम्हाला ऍसिडिटी असेल, तुम्हाला अपचनाचा त्रास असेल, तुमची पचनसंस्था चांगली नसेल तर मग तर तुम्हाला खूप जास्तच पाणी पिलं पाहिजे. आपण जे सॉलिड अन्न खातो ते पचवण्यासाठी पाण्याची खूप गरज असते. मग जे लोक कमी पाणी पितात त्यांच्या पचनसंस्थेमध्ये बिघाड होतो. आणि एक महत्त्वाची टिप्स फ्रेंड, कधीही जेवल्या जेवल्या पाणी पिऊ नका. जेवल्याच्या 30 मिनिटांनंतर पाणी प्या, त्यामुळे तुमची पचनसंस्था चांगली राहील. आणि लक्षात ठेवा, जेवल्या जेवल्या भरपूर पाणी पिणं हे आपल्या पचनसंस्थेसाठी बिलकुल चांगलं नाही, म्हणून जेवल्याच्या 30 मिनिटांनंतरच पाणी प्या. त्यानंतर पाचवं आहे, शरीराची हालचाल करा. आपली पचनसंस्था मजबूत ठेवण्यासाठी शरीराची हालचाल होणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या शरीराची हालचाल मोठ्या प्रमाणावर होत असेल तर आपण खाल्लेलं अन्न आपल्याला सहज पचतं आणि बाहेरही पडतं. ज्या लोकांची शरीराची हालचाल जास्त होत नाही, जे बेटे काम करतात, त्यांना अपचनाचा त्रास होतो. फ्रेंड्स, हे इम्पॉर्टंट नाही की आपल्या शरीराची हालचाल चांगली होण्यासाठी आपण जिममध्येच गेलं पाहिजे. आपण घरच्या घरी सुद्धा योगा करू शकतो, आपण सायकलिंग करू शकतो किंवा वॉकिंगला सुद्धा जाऊ शकतो. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही जेवल्यानंतर थोडं तरी पावलं चालण्याचा प्रयत्न करा. जेवल्यानंतर चालणं ही पचनसंस्थेसाठी एक बेस्ट एक्सरसाइज आहे. जेवल्यानंतर चालल्यामुळे आपल्याला गॅस होत नाही आणि त्याचबरोबर आपलं वजन पण नियंत्रणामध्ये राहतं. आणि एक अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्ही जेवल्या जेवल्यानंतर लगेच झोपायला जायचं टाळा. कमीत कमी जेवल्यानंतर 2 तासानंतर तुम्ही झोपायला जा, यामुळे तुमची पचनसंस्था मजबूत राहील. त्यानंतर सहावं आहे, तुमच्या जेवणामध्ये प्रोबायोटिक्स समाविष्ट करून घ्या. पहिल्यांदा हे समजून घेऊया की हे प्रोबायोटिक्स म्हणजे नक्की काय. तर प्रोबायोटिक्स म्हणजे जिवंत जीवाणू आणि ईस्ट असलेले सूक्ष्मजीव जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. प्रोबायोटिक्स हे आपल्या पचनसंस्थेसाठी खूप फायदेशीर असतात. हे आपले आतडे निरोगी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. प्रोबायोटिक्समुळे लॅक्टोजचे पचन सुधारते आणि आपली प्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. प्रोबायोटिक्स हे दही, ताक, पनीर, ॲपल सायडर व्हिनेगर यांसारख्या पदार्थांमध्ये आढळून येतात. म्हणून आपल्या आयुर्वेदात सुद्धा जेवल्यानंतर ताक पिणं हे पचनसंस्थेसाठी उत्तम सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर सातवं आहे, तणाव आणि चिंतामुक्त राहा. आपलं मानसिक आरोग्य हे आपल्या पचनसंस्थेवर खूप प्रभाव टाकतं, म्हणून सदा तणावमुक्त आणि चिंतामुक्त राहा. जर तुम्ही सतत चिंता करत असाल आणि तुम्हाला सारखा तणाव असेल तर तुम्हाला अल्सरसारखा आजार होऊ शकतो. तुमच्या उत्तम पचनसंस्थेसाठी स्ट्रेस मॅनेज होणं खूप गरजेचं आहे, म्हणून तुम्ही थोडी थोडी रेग्युलर एक्सरसाइज करत जा. तुम्ही तुमचा स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी योगा आणि मेडिटेशन सुद्धा करू शकता. आपलं शारीरिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आपलं मानसिक आरोग्य सुद्धा उत्तम असलं पाहिजे. त्यानंतर आठवं आहे, तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. तुम्ही दररोज काय खाता याचा तुमच्या पचनसंस्थेवर डायरेक्ट प्रभाव पडतो.
जर तुम्ही भाज्या, फळे यांच्यासारखे पचायला हलके असलेले पदार्थ खाल तर तुमची पचनसंस्था नक्की चांगली राहील. पण तुम्ही पचायला जड असलेले तेलकट, तिखट सारखे पदार्थ खाल तर तुमच्या पचनसंस्थेमध्ये नक्की बिघाड होईल. हा पण जगातल्या सर्व व्यक्तींना सेम डाएट लागू होत नाही. ज्या व्यक्ती शरीराने जास्त ऍक्टिव्ह असतात त्यांनी तळलेले, तिखट, जड पदार्थ खाल्ले तरी ते त्यांना इझिली पचतात. आणि या उलट ज्या व्यक्ती शरीराची जास्त हालचाल करत नाहीत त्या व्यक्तींना पचायला हलके असलेले पदार्थ सुद्धा लवकर पचत नाहीत. म्हणून तुम्ही स्वतःचं निरीक्षण करा की तुम्हाला कोणते पदार्थ खाल्ल्या खाल्ल्या लगेच पचतात आणि कोणते पदार्थ पचत नाहीत. जे पदार्थ तुम्हाला खाल्ल्यावर पचतात ते तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्या आणि जे पदार्थ तुम्हाला खाल्ल्यावर पचत नाहीत ते तुमच्या आहारामधून टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर नववा आहे दारू आणि धूम्रपान टाळा. दारू आणि धूम्रपान ह्या दोन्ही गोष्टी शरीरासाठी खूप हानिकारक आहेत. या दोन्ही गोष्टी तुमच्या पचनसंस्थेवर सुद्धा खूप वाईट परिणाम करतात, म्हणून शक्य असेल तर यांना टाळण्याचा प्रयत्न करा. धूम्रपान तुमच्या पोटामध्ये ऍसिड रिफ्लेक्ट करतो, त्यामुळे तुम्हाला अल्सरसारखा आजार होऊ शकतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की दारू पिल्याने लिव्हर खराब होऊ शकतो. त्यामुळे या दोन्ही गोष्टी तुमच्या उत्तम आरोग्यासाठी आणि चांगल्या पचनसंस्थेसाठी टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दहावा आहे आणि शेवटचा आहे चावून चावून खा. तुम्हाला माहीत आहे का आजकाल लोकांना इतके पचनसंस्थेचे आजार का व्हायला लागलेत? याचं मेन कारण आहे आपली बदललेली जीवनशैली. एकतर आपल्याकडे जेवायला वेळ नसतो किंवा आपला लक्ष जेवताना मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये लागलेला असतो. आजकाल लहान मुलेच नाही तर मोठी माणसे सुद्धा मोबाईलमध्ये व्हिडिओ बघितल्याशिवाय आणि टीव्ही चालू केल्याशिवाय जेवत नाहीत. जेव्हा आपण न चावता जेवण गिळतो तेव्हा आपल्या पचनसंस्थेला जेवण पचवायला जास्त वेळ लागतो आणि पचनसंस्था हे जेवण पचवायला जास्त ऍसिड तयार करतो आणि मग त्यानंतर आपल्याला ऍसिडिटीचा त्रास होतो. आपल्या मोठ्यांनीही आपल्याला सांगितलेलं आहे की जेवताना प्रत्येक घास 32 वेळा चावूनच खाल्ला पाहिजे. आपण जेवण जितकं चावतो तितकी लाळ आपल्या जेवणामध्ये मिसळते आणि त्यानंतर हे जेवण पोटामध्ये गेल्यानंतर पटकन पचतं. त्यामुळे आपल्या पचनसंस्थेला असं जेवण पचवायला बिलकुल त्रास होत नाही आणि आपली पचनसंस्था मजबूत होते. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुमची पचनसंस्था मजबूत बनवण्यासाठी 10 टिप्स सांगितलेल्या आहेत. जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ खा आणि जेवल्यानंतर च्युइंगम चावा. जितकी भूक असेल त्यापेक्षा कमी खा आणि जास्तीत जास्त प्रमाणात पाणी प्या. जास्तीत जास्त तुमच्या शरीराची हालचाल करा आणि तुमच्या जेवणामध्ये प्रोबायोटिक समाविष्ट करून घ्या. सदा तणाव आणि चिंता मुक्त राहा आणि तुमच्या आहाराकडे लक्ष द्या. दारू आणि धूम्रपान टाळा आणि एक घास 32 वेळा चावून खा. फ्रेंड्स, मी आशा करते की मी आज जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.